ओम शांती. 18 जानेवारी 2019ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्वतःला मुक्त करून मुक्तिदाता बनून सगळ्यांना मुक्ती देण्याच्या निमित्त बना. बापदादांनी आज दोन प्रकारचे मुलं पाहिले, लवलीन मुलं आणि लवली मुलं. सगळ्यांच्या मनात एकच गीत वाजत आहे, माझा बाबा. आणि बाबाही म्हणतात मेरे बच्चे, लाडले बच्चे, बाप दादा के भी सिरताज बच्चे. 18 जानेवारी स्मृती दिवस आहे, म्हणून सगळ्यांच्या मनात स्नेहची लहर खूप जास्त आहे. स्मृती दिवस म्हणजे समर्थ दिवस ची पदमापदम याद बाबा देत आहेत. सगळ्यात पहिली स्मृती की कल्प पहिलेवालेची भाग्यवान आत्मा मी आहे. माझा मिठा बाबा, नशा चढतो. माझा बाबा म्हटल्याने, जाणल्याने, मानल्याने सगळ्या प्राप्तिया स्वतःच्या होऊन गेल्या. हा अनुभव आहे. भाग्यविधाता, अखूट खजान्याचा दाता माझा झाला. परमात्मा पालनाचे अधिकारी बनले. हे परमात्मा प्रेम पूर्ण कल्पमधून एकच वेळा मिळते. ब्राह्मण आत्माच स्वतः मुक्त बनून अनेकांना मुक्ती देण्याच्या निमित्त आहेत. मुक्ती देण्याच्या बदले बंधनमध्ये बांधल्या जातात, कारण समस्येच्या, विघ्नांच्या अधीन बनतात. जेव्हा विघ्न येतात तेव्हा अशी भाषा होते, बाबा असं नाही तसं होतं.
बाबा म्हणतात दृढ प्रतिज्ञा करायला पाहिजे. प्राण गेले तरी बेहतर, पण प्रतिज्ञा नाही मोडायची. वाकावं लागलं, बदलावं लागलं, सहन करावं लागलं, ऐकावं लागलं तरी बदलायचेच आहे, अशी दृढ प्रतिज्ञा करायची आहे. कोणत्याही कमजोरीच्या गोष्टीमध्ये कारण नाही दाखवायचे, निवारण करायचे. विचार करायचा आहे, कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी मीच निमित्त आत्मा आहे. जन्मापासूनच बाबांना वचन दिलं आहे, सोबतच राहू, सोबती बनू आणि सोबतच जाऊ आणि ब्रह्मा बाबांबरोबर सोबतच राज्यात येऊ. आजच्या दिवशी ॲडव्हान्स पार्टी पण वतनमध्ये इमर्ज होते. सगळे म्हणतात बापदादा मुक्तिधामचा गेट कधी उघडतील? बापदादा म्हणतात चालता फिरता आपल्या वागण्याने पण सेवा करू शकतात, कारण चालते फिरते म्युझियम मुलं आहेत. जसे म्युझियममध्ये प्रदर्शनीमध्ये वेगवेगळे चित्र असतात, तसे मुलांचे डोळे, मुलांचे मस्तक आणि तोंडावरचं हसू हे वेगवेगळे साधन आहेत. बापदादा म्हणतात ज्यांचे मुरलीशी प्रेम आहे ते प्रेम निभावणारे आहेत आणि मुरलीशी प्रेम नाही तर प्रेम करणाऱ्यांच्या लिस्टमध्ये आहेत, निभावणाऱ्यांच्या नाही. ओम शांती.